बऱ्याचदा बऱ्याच मोठ्या व्यक्तींमध्ये आणि लहान मुलांमध्ये पण वारंवार आजारी पडायचं लक्षण दिसतंय किंवा बऱ्याचदा ताप येतोय, सर्दी होते, खोकला होतोय, वारंवार तसं होतंय, दर महिन्याला ताप येतोय आणि खाल्लेलं अंगाला लागत नाही म्हणतात लहान मुलांना, किंवा सारखी चिडचिड होते, सारखं गोड खावंसं वाटतंय, शीच्या जागी खाज होती. ही सगळी लक्षणं जर तुमच्या आसपास कोणाला दिसत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. ही सगळी लक्षणं आत्ता आपण जी बघितली ती कृमींशी रिलेटेड आहेत. म्हणजे नॉर्मल भाषेत आपण ज्याला जंत झाले असं म्हणतोय, ते जेव्हा होतात तेव्हा ही सगळी लक्षणं दिसतात. बऱ्याच आजारांमध्ये डायग्नोसिस सापडतच नाही, म्हणजे कशामुळे असं होतंय हे कळतच नसते. मग अशा वेळी आयुर्वेदात कृमींचा इतिहास आहे का असं बघितलं जाते, किंवा कृमी ॲक्च्युली आहेत का, शीच्या जागेहून पडतात का, ही सगळी लक्षणं आपण जर त्याच्याशी कोरिलेट केली तर कृमींची चिकित्सा केल्यामुळे बऱ्याच आजारांमध्ये चांगले रिझल्ट बघायला मिळतात. लहान मुलांमध्ये वारंवार गोड खाण्याची डिमांड मुलं करत असतात. म्हणजे ज्या लहान बाळाला माहिती नाही की गूळ काय आहे, तो सुद्धा गुळाच्या डब्याकडे हात लावून मला हे खायचं आहे असं सांगतोय. इतकं जास्त प्रमाणात त्यांना मधुर रसाचं आकर्षण होत असते. आजकाल लहान मुलांना आपण जे गोड जास्त खायला देतोय किंवा ice cream, chocolate, bakery products ह्या सगळ्यांनी तिकडं कृमींची व्यवस्थित वाढ होण्यासाठी कृमींची भूमी तयार होते, म्हणजे त्याची फेवरेबल कंडिशन्स होतात आणि त्यामुळे त्यांच्या कॉलनीज तिकडे डेव्हलप होतात आणि वर्षानुवर्षां त्या डेव्हलप होत राहतात. म्हणजे लहान मुलं जेवढं पण काही खातील त्यातला बराचसा भाग त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी जातोय, म्हणून त्या बाळाची वजन वाढत नसते, त्याची चिडचिड होत असते. तर या सगळ्याचा विचार आपण प्रत्येक वेळी प्रत्येक आजारात करावा असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. आयुर्वेदाच्या निदानस्थानामध्ये कृमींच्या विषयी वेगळा अध्याय त्यांनी सांगितला आहे. म्हणजे इतर सगळी कारणं, तुमचे आहार विहार हे सगळं सोडून जर एखादा आजार जर होत असेल तर त्याला कृमी हे विशेष कारण असू शकते. मग ॲलोपॅथीमध्ये बऱ्याचदा आपण जर म्हणलं की ह्याला जंत झाले असतील, नॉर्मली पेशंटला म्हणलं तर लोकं सांगतात 6 महिन्यांपूर्वी मी त्याला औषध दिलं होतं किंवा एक पातळ औषध पाजलं की पूर्णपणे कृमी नष्ट होतात असं नॉर्मल माणसाला वाटतंय, पण तसं नसतंय. आयुर्वेदामध्ये याच्यात 3 स्टेजेस सांगितलेत. म्हणजे एक तर जे कृमी आहेत त्यांना बेशुद्ध करणं, मारणं, दुसरं त्यांना शरीरातून बाहेर काढणं आणि तिसरं ते परत होऊ नयेत म्हणून त्यासाठीची औषधं देणं. ही सगळी ट्रीटमेंट प्रॉपर केली तरच ते कृमी कमी होतात. आणि फक्त एक अल्बेंडाझॉल किंवा कुठल्याही प्रकारचं औषध जे 6 महिन्यातनं घ्यायचं आणि त्याच्याने सगळं व्यवस्थित होईल असं एक्सपेक्ट आपण करू शकत नाही. कृमी गोड खाल्ल्याने वाढतात हे सगळ्यांना माहिती आहे, पण मैद्याचे पदार्थ जास्त खाणं किंवा जे बर्गर, चीज, बटर पनीर हे जास्त प्रमाणात खाणं, दुधाचे पदार्थ जास्त खाणं, मिठाया जास्त खाणं वारंवार, किंवा स्वच्छता न पाळणं, रात्रीच्या वेळी बाळाला दूध पाजले आणि तसंच झोपवले, त्यानंतर दूध पाजल्यानंतर त्याला थोडंसं पाणी प्यायला द्यावं, जेणेकरून की तो जो गोडवा आहे त्याच्या तोंडातला तो कमी होईल. याशिवाय अट्टहासानं जर मुलं मागत असतील तर गोड तसं न करता इतर सगळे रस म्हणजे जे काही आंबट, तिखट, तुरट हे सगळ्या चवी त्याच्या आहारात जर समाविष्ट असतील तर जंत होतच नाहीत जास्त प्रमाणात, त्यामुळे त्याची पण काळजी घेतली पाहिजे. त्यामुळं जर का यापैकी कुठलीही लक्षणं तुमच्या बाळाला दिसत असतील किंवा असा काही त्रास होत असेल तर तुम्ही हा जरूर विचार करा आणि तुमच्या जवळच्या वैद्यांना भेटा, त्यांना याच्याविषयी सविस्तर विचारा. बरीच औषधं आयुर्वेदात चांगली आहेत जी कृमींवर काम करतात, म्हणजे साधं विडंग, विडंगारिष्ट, कृमीमुग्धरस, कृमिकुठार हे बरीचशी औषधं आहेत जी वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये दिल्यानंतर लहान मुलांच्यामधले किंवा मोठ्यांमध्ये सुद्धा कृमी कमी होतात. याशिवाय ते बाहेर पडण्यासाठी एरंड तेल किंवा गंधर्वहरितकी अशी औषधं दिली जातात. पण हे सगळं प्रत्येकाच्या ह्याच्यावर डिपेंड आहे की कोणतं औषध वापरायचं, त्यासाठी तुम्हाला जवळच्या वैद्याला भेटणं अपेक्षित आहे. स्वतःच ट्रीटमेंट करून ते सगळं व्यवस्थित बरं होईल असं काहीही करू नका. जवळच्या वैद्याला भेटा, व्यवस्थित ट्रीटमेंट घ्या आणि तुम्हाला किंवा तुमच्या बाळाला यापैकी कुठला त्रास होत असेल तर त्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयुक्त होईल. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तुमचे या संदर्भात जे काही अनुभव असतील ते कमेंटमध्ये शेअर करा आणि असाच व्हिडिओ यानंतर घेऊन येईपर्यंत धन्यवाद.